नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खतरनाक रे या यूट्यूब चॅनलवर. ही बघा, सकाळी सकाळी आज सोमवार, पाणी आणायला किती गर्दी होती, कारण आठला लाईट जाणार तर सगळ्यांनाच माहीत होतं. मग मी आलो घरला, मग घरातले म्हणले लाईट बिल भरून यायचा. मग लाईट बिल घेतलो आणि असं भरायला गेलो गाडीवरनं. त्यानंतर घरातनं मग येतानाच काय म्हणलेत की बोरिंग पावडर घेऊन ये, धान्याला लावायचं आहे. मग घेऊन आलो, ते सगळं धान्याला त्यांनी व्यवस्थित लावलो. तोपर्यंत दोस्त आला. दोस्त म्हणला चल आपलं बुलेट जे रिपेरीला सोडून आले ते आपण घेऊन या. मग गेलं बुलेटच्या शोरूमवर. हे बघा, तिथं चेक करून घ्यालता बुलेट, कसलं दिसतंय नाही बुलेट. ह्याला आयुष्यात एकदा आपण बुलेट घ्यायचंच आहे, खतरनाक आहे. मग इथनं बुलेट घेतलं आणि आम्ही आलो आमच्या तर मामाकडं. ह्यो मामा आमचं शर्ट रफ्फू करायला. हे जवळजवळ तीन चार दिवस त्या मामाला दिलतो अगोदर, शर्ट सापडून झालं होतं. अर्धा तास नुसता शर्ट हुडकण्यात गेलं होतं आमचं. मग मामा रफ्फू व्यवस्थित केला आणि दिला. त्यानंतर मला आज कोल्ड कॉफी प्यायची लई इच्छा झाली होती. ए हे खरं कॉफी काय खतरनाक लागाल तर सांगू काय तुम्हाला, उन्हाळ्यात कोल्ड कॉफी हे खतरनाकच होतं. घराकडे याल तर तोपर्यंत बघा ह्यो घोडा कोणाचं लगीन करून यालता कोणास ठाऊक, पण घोडा एवढं भारी उड्या माराल तर त्यात सांगतो तुम्हाला लय खतरनाक करायला. संध्याकाळी गेलं तर महावीर जयंतीच्या पालखी सोहळ्याला. तुम्ही पण बघा व्हिडिओ पुढं कसं झालंय.